आणि आई, हे काय? घरात किती पसारा पडलेला आहे. माझे मित्र घरी येतील तर ते काय म्हणतील? किती पसारा असतो तुमच्या घरात. तू एक काम कर, अगोदर सर्व घराची साफसफाई कर आणि मग नंतर स्वयंपाकाला लाग. आई, हे काय? तू कसली खराब साडी नेसली आहेस? जर तू संध्याकाळी अशा साडीमध्ये माझ्या मित्रांसमोर आली तर ते काय म्हणतील की मी इतक्या मोठ्या नोकरीवर आहे आणि माझी आई असल्या फाटलेल्या साड्या नेसते. उमाताई हळू आवाजात म्हणाल्या, बेटा, मला फक्त दोनच साड्या आहेत. तेव्हा उमेश म्हणाला, ठीक आहे, मी रागिनीला तिची एखादी साडी द्यायला सांगतो, तीच नेसायची. आणि आई, हे काय? तू संपूर्ण घरात खोकलत फिरत असतेस. तुला एवढं पण समजत नाही का तोंडावर हात ठेवून खोकलायचं? चांगलं वाटतं का ते? उमेश अतिशय रागात आईला म्हणाला. इतक्यात तिथे उमेशची बायको रागिनी आली. तिला तर संधी मिळाली तिच्या सासूला टोमणे मारायची.